आमचे लोक गेली, ती शिवसेनेची गेली, ते ते पन्नास खोके ओके, पन्नास खोके एकदम ओके साठी पारावर चर्चा चालायच्या त्यावेळी की आपल्या आमदारांनी किती घेतले असतील. कोण म्हणायचं दहा कोटी, दुसरा म्हणायचा वीस कोटी, तिसरा म्हणायचा येडे झाला काय, आपला आमदार एवढा पोचलेला आहे, पन्नासच्या आत येणार नाही. म्हणून महाराष्ट्रामध्ये पन्नास खोके हा आकडा जनतेनं फिक्स केलेला आहे, कारण जनतेला माहिती आहे एकेकाच्या दारात तीन तीन फॉर्च्युनर सकाळी पूजा करायला उभ्या राहिल्या, त्याच वेळी लोकांना लागलं. दोन चार आमदारांनी तर मोठे बंगले बांधले, त्यावेळी आम लोकांच्या लक्षात आलं की आपल्या आमदारांनी लय कमावलेलं आहे. दुसऱ्या बाजूने आमचा पक्ष फुटला, आमचा पक्ष वेगळ्या कारणाने फुटला. आमचा पक्ष नुसती हुल दिली तर आमचे हे सगळे पळून गेले. नुसती हुल, असं आपण कॉलेजमध्ये असताना नुसतं असं करतो की नाही, ते घाबरतात माणसं. तशी हुल मोदी साहेबांनी दिली, ते सगळे बहादर तिकडे गेले. आणि त्या सगळ्यांच्या मागे या मतदारसंघातला एक गद्दार देखील निघाला, तोही गद्दारी करण्यासाठी तिकडे गेला. ठीक आहे, जा बाबा, पण महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या सदस्यांच्याकडून काय अपेक्षा पाहिजे? मगाशी आपण श्रद्धांजली वाहिली, पोर्शेचा अपघात झाला आणि भरधाव वेगानं गाडी दोन जणांच्या अंगावर घालण्यात आली, त्या दोघांचा मृत्यू झाला. त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आमदार गेला आणि त्यांच्या हॉस्पिटलमध्ये ते जिवंत राहण्यासाठी प्रयत्न केले, तर कदाचित बापूसाहेब तुम्हाला उभा राहण्याची गरज लागली नसती. ह्यो बहादर कुठे गेला? हा पोलीस स्टेशनमध्ये गेला, पिझ्झा खायला दिला, रात्रभर त्यांच्यासाठी काढली, गरिबांच्यासाठी आमदारांनी रात्र काढली, त्याचं कौतुक होतं. पण श्रीमंत पोरांची चोचले पुरवण्यासाठी आमदार नोकरासारखे त्या ठिकाणी रात्रभर नाईट ड्युटी करत बसले. तर अशा आमदाराला घरी घालवण्याशिवाय मित्रांनो दुसरा पर्याय नाही. तुमचं हित हे आहे की असल्या श्रीमंतांची नोकरी करणाऱ्या आमदारांना घरी पाठवणं आणि बापूसाहेब पठारेंच्या सारखा एक नम्र प्रामाणिक या मतदारसंघाच्या विकासाचा चोवीस तास जो विचार करू शकतो, तुमच्या विकासाचं पुढचं पाऊल टाकण्याचा प्रयत्न जो करू शकतो, लोहगावचे मगाशी मास्तर म्हटले ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी बापू पठारे तुमच्या मागे ताकदीने उभा राहतील, त्यांच्या मागे शरद पवार साहेबांचा आशीर्वाद उभा राहील, ही आपल्याला सगळ्यांना हमी देतो.